एकनाथ शिंदे यांनी रत्नागिरीत आयोजित जाहीर सभेत उद्धव ठाकरे आणि त्यांच्या गटावर चांगलीच टीका केली आहे. शिंदे म्हणाले, ठाकरे गटाच्या पक्षाच्या अंतर्गत परिवारवाद आणि फेक नॅरेटिव्ह आहे, तर आमचा पक्ष महाराष्ट्रवादावर आधारित आहे आणि आम्ही सकारात्मक काम करत आहोत. ते पुढे म्हणाले, सत्तेसाठी बाळासाहेब ठाकरे यांचे विचार आणि शिवसेनेचे प्रतीक धनुष्यबाण गहाण ठेवलेलं जात असताना आम्ही त्या धनुष्यबाणाला सोडवण्याचं काम केलेलं आहे. शिंदे यांनी अधिक स्पष्टपणे सांगितलं आहे की काही लोकांनी पक्षात चांगलं काम करणाऱ्यांचे खच्चीकरण केलं, पण त्यांनी त्यावेळी संघर्ष केला. त्यांनी उदाहरण दिलं रामदास कदम, नारायण राणे आणि स्वतः शिंदे यांनाही त्याच प्रकारचा अनुभव आला आहे. शिंदे यांनी म्हटलंय की घरांवर तुळशीपत्र ठेवून आणि अंगावर केसेस घेतल्यामुळे शिवसेना मोठी झाली, पण धनुष्यबाण गहाण टाकण्याचं पाप तुम्ही केलं होतं, हे मी सोडवलंय. शिंदे यांनी ठाकरे गटावर आरोप करत म्हटलंय की 2.5 वर्ष खोक्यांवरून आरोप करत राहिले, पण निवडणुकीत लोकांनी त्याच खोक्यांना बंद करून टाकलंय. त्यांनी ठामपणे सांगितलंय की त्यांचा अजेंडा आहे राजनीती आणि आमचा अजेंडा आहे विकास. यावेळी शिंदे यांनी उद्धव ठाकरे आणि त्यांच्या गटावर करप्शन फर्स्ट हा अजेंडा ठेवण्याचा आरोप केला आहे, तर आपल्या गटाचे नेशन फर्स्ट असं सांगितलं आहे. शिंदे यांनी महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कारावर टीका केली आणि त्यावर आपल्या प्रतिक्रिया दिल्या. त्यांनी उदाहरण दिले की अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा गौरव केला, पण ठाकरे गटाने मात्र पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांवर टीका केली आहे. शिंदे म्हणाले, कुणाची रेषा कापून तुम्ही मोठे होऊ शकत नाही, तुम्हाला त्याहून मोठं काम करावं लागेल.